हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आज मी तुम्हाला कुरकुरीत मसाला टोस्ट बनवून दाखवणार आहे. बाहेर मस्तपैकी पाऊस पडतो, त्याच्या नाश्त्याचा पदार्थ आहे हा, चटपटीत असा नाश्त्याचा पदार्थ मसाला टोस्ट बनवणार आहे. आणि चहाबरोबर खाण्यासाठी हा खूप छान सकाळचा पदार्थ आहे किंवा इव्हनिंग स्नॅक्स म्हणून पण चालेल हा. तर त्यासाठी चला वळूया रेसिपीकडे. काय साहित्य घेतले ते दाखवते. हे बघा, असे ब्रेड घेतलेत सात आठ स्लाइसेचे आणि बेसन पीठ घेतले दीड कप, कोथिंबीर चिरून घेतली आहे, चिमूटभर सोडा घेतला आहे, जिरे घेतले एक चमचा, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि कोल्हापुरी तिखट घेतले. कोणतंही तिखट, लाल तिखट टाकलं तरी चालेल, पण ते तिखट हवं. मिरच्यांना काप देऊन घेतले त्यात चार पाच मिरच्या. एवढंच साहित्य, पाणी आणि तेल. आता आपण हे बेसन पीठ घेतले ना, याच्यामध्ये कडकडीत आपण दोन चमचे मोहन टाकून घेऊया. यामुळे नाही का कुरकुरीत असा टोस्ट होता आपला. आणि याच्यामध्ये सोडा पण टाकणार आहे आपण, म्हणजे थोडा फुलेल पण तो टोस्ट. आता हे आता याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेते, जिरे टाकून घेते, मीठ टाकून घेते आणि चिमूटभर खायचा सोडा तो फुलण्यासाठी, आणि भरपूर अशी कोथिंबीर मिक्स करून घेते छानपैकी असं. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पातळही नाही करायचं, जास्त घट्टही नाही करायचं. छान मिक्स करून घेतलं. आता गॅसवरती तेल पण ठेवले गरम करायला. आता ब्रेड घ्यायचा असं आणि त्याला असं पूर्ण असं लावून घ्यायचं आपण.
हे बघा असं मसाला ब्रेड. आणि आता हे तेलामध्ये इकडे सोडून घ्यायचं. एक साईड झाली की दुसऱ्या साईडने पण पलटून घ्यायचं. झालंय बघा एकदम असं छान. काढून घेते मी आता. एकदम सोपी रेसिपी, इझी अशी झटकेपट होणारी. अशा प्रकारे मी सर्व टोस्ट आता तळून घेते, काढून घेते. हे बघा किती सुरेख झालं बघा, कुरकुरीत मस्त असं रेडी आहेत बघा, कुरकुरीत चटपटीत असा मसाला ब्रेड, मसाला टोस्ट किती छान झालेत, कुरकुरीत पण इतके झालेत ना, तुम्हाला दाखवते मी, कट करून पण दाखवते तुम्हाला मी.
किती सुरेख झालेत बघा. रेडी बघा आपले कुरकुरीत मसाला टोस्ट. हे तुम्ही चहाबरोबर पण खाऊ शकता, ॲज अ नाश्ता म्हणून असंही खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.